पुण्यातील आरोपीचं राजकीय कनेक्शन समोर आल्याची माहिती समोर येते. आरोपी राष्ट्रवादीचे आमदार माऊली कटकेंचा कार्यकर्ता असल्याची शक्यता आहे. कामानिमित्त अनेक जण भेटतात, आरोपीला कठोर शिक्षा द्या असं कटके म्हणाले. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं असं देखील माऊली कटकेंनी मागणी केली आहे. पुण्याच्या स्वारगेट बसस्थानकात शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवरती बलात्कार करणारा आरोपी हा पुण्याच्या शिरूर तालुक्यातील माऊली कटके यांचा कार्यकर्ता असल्याची चर्चा होती.
आता शिरूर हवेली हा मतदारसंघ माझा असल्यामुळं त्या ठिकाणी अनेक जण येत असतात, फोटो काढत असतात, भेटत असतात. त्याच्यामुळं अशा कुठल्याही प्रकारच्या व्यक्तीशी आपला कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी संबंध नाही. मतदारसंघातले लोक असतील किंवा मतदारसंघाच्या बाहेरचे लोक असतील, अशी लोक लोकप्रतिनिधी म्हणून दिवसभर भेटत असतात, फोटो काढत असतात. परंतु जी घटना घडली ती अतिशय क्लेशदायक आणि दुर्दैवी आहे आणि अशा या विकृती असलेल्या व्यक्तीला निश्चितपणे फाशीची शिक्षा झाली पाहिजे. फास्ट ट्रॅकवरती केस घेऊन निश्चितपणे त्या ठिकाणी लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे, अशी या ठिकाणी आमची भूमिका आहे.